badlapur अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या encounter प्रकरणात पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला जातोय. badlapur प्रकरणातील खरे आरोपी समोर येऊ नयेत म्हणून हा encounter झाला आहे का, असा सवाल विरोधी पक्षातील नेत्यांनी केलाय. दरम्यान पोलिसांनी यावर आज खुलासा करताना आरोपी विरोधात अजून एक गुन्हा दाखल होता. काल police अधिकारी त्याचा कायदेशीर ताबा घेण्यासाठी गेले होते. मात्र मुंब्रा police ठाणे पोलिसांवर जीवघेणा हल्ला करण्यात आल्यातून त्या झटापटीत अक्षय शिंदेला गोळ्या लागल्या आणि यातच त्याचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली. ठाणे police आयुक्तालयाचे पी आर ओ शैलेश साळवी यांनी अशी माहिती दिली. या प्रकरणाची अजून तपासणी सुरू आहे. प्रकरण अजून तपासात आहे, त्यामुळे मी अजून काही सांगू शकत नाही, असंही त्यांनी म्हटलं आहे. या घटनेत police जखमी झाले आहेत. एका पोलिसांच्या पायाला गोळी लागली आहे. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मुंब्रा बायपासच्या जवळ मुंबा देवीच्या पायथ्याजवळ ही घटना घडली. तळोजा कारागृहात ताब्यात घेतल्यानंतर सर्व प्रकार रस्त्यात घडला असल्याचं त्यांनी सांगितलं. badlapurमध्ये एका नामांकित शाळेत दोन शाळकरी मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या घटना समोर आल्या होत्या. या प्रकरणी अक्षय शिंदेला अटक करण्यात आली होती. दरम्यान सोमवारी सायंकाळी अक्षय शिंदेला तळोजा जेलमधून badlapur crime ब्रांचला घेऊन जात असताना अक्षय शिंदेने police अधिकाऱ्याची बंदूक हिसकावून त्यांच्यावर गोळीबार सुरू केला. या झटापटीमध्ये ए पी I Nilesh More यांच्या पायाला गोळी लागली आहे. police निरीक्षक संजय शिंदे यांनी अक्षयच्या दिशेने गोळीबार केला. यात अक्षयला तीन गोळ्या लागल्याने गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी तात्काळ रुग्णालयात दाखल केले गेले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले अशी माहिती मिळाली. इतक्या गंभीर गुन्ह्यातील आरोपीला नेताना पोलिसांकडून हलगर्जीपणा झालाच कसा, असा प्रश्न विरोधकांनी उपस्थित केलाय. त्यामुळे ठाणे police संशयाच्या भोवऱ्यात आहे. विरोधकांकडून या प्रकरणावरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न सुरू आहे. encounter घडवून आणल्याचा आरोप होत आहे. काही नेत्यांनी या विरोधात कोर्टात जाणार असल्याचंही म्हटलं आहे. मात्र दुसरीकडे आरोपी अक्षय शिंदेचे encounter झाल्यामुळे पेढे वाटून जल्लोष साजरा केला जातोय. जनता खुश आहे की अखेर जनतेला कसा का असेल न्याय मिळवून दिला. encounter घडवून आणला असेल तर ते योग्य झालं की अयोग्य, आम्हाला तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या एक नंबर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.